कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Dapoli तालुक्यातील हरणाईजवळील खेम धरणामध्ये बुडालेल्या एकोणीस वर्षीय Kalpesh batavae या मुलाचा मृतदेह अखेर सापडलेला आहे. सकाळी आलेल्या एनडीआरएफच्या टीमनं आज मंगळवारी दुपारी मृतदेह शोधलेला असून पुढील कारवाईसाठी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आल्याची माहिती दापोली प्रांताधिकारी अजित थोरबोले यांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि सर्व धरणं ही तुडुंब भरली आहेत. हरणाईमधील खेम धरणामध्ये चार मुलं पोहायला गेलेली होती आणि यामध्ये Kalpesh batavae हा एकोणीस वर्षाचा मुलगा पाण्यामध्ये बुडालेला असून इतर मुले सुखरूप बाहेर आली. सोमवारपासून शोधकार्य सुरू होतं, अखेर तो सापडला आहे. Dapoli येथे जात असताना घरी न येता हे चार जण हरणा येथील खेम येथील धरणावर गेले. आंघोळ करण्यासाठी धरणात उतरले असता यामध्ये Kalpesh batavae हा एकोणीस वर्षाचा मुलगा पाण्यामध्ये बुडालेला असून इतर मुले सुखरूप बाहेर आली आहेत. यानंतर तात्काळ पोलीस यंत्रणा उपस्थित राहून शोधकार्य करण्यात आलं. मात्र अंधार असल्यामुळं आणि मुसळधार पाऊस, पाणी खोल असल्यामुळं शोधकार्य सकाळी करण्यात येणार असल्याची माहिती दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे यांनी दिली होती. अखेर आज मंगळवारी दुपारी एकोणीस वर्षीय Kalpesh batavae या मुलाचा मृतदेह अखेर सापडलेला आहे. सकाळी आलेल्या एनडीआरएफच्या टीमनं मृतदेह शोधलेला आहे. Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.